Gangapur Khultabad मतदारसंघ शिक्षण क्षेत्रात वेगळा लौकिक मिळवतोय. आपली पोरं हुशार बनतायत, शहरातील मुलांना टक्कर सुद्धा देतायत. Maharashtra त पहिल्यांदाच एखाद्या आमदाराने आणलेला हा प्रयोग अबॅकस योजना.
हे किती आहेत? किती आहेत? नाईन. आता किती आहेत? सेवन. आता किती आहेत? सिक्स. एट कुठे? सिक्स.
गणितात प्रगती, लिखाणाला गती, एकाग्रता आणि अचूकता देणारे हे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेतच नाही तर जगाच्या स्पर्धेत पुढे नेणारी ही योजना. अचूकता देणारे हे प्रशिक्षण म्हणजे विद्यार्थी मित्रांना यशाची भविष्यासाठीची किल्ली आहे. सदतीस जिल्हा परिषद शाळांमधून छत्तीसशे विद्यार्थी हे प्रशिक्षण घेत आहेत. नुकत्याच झालेल्या एका स्पर्धेत मतदारसंघातून एकोणीस विद्यार्थी मेरिटमध्ये आलेत, तर तीन मुलींनी Marathwada त पहिल्या क्रमांकाचे गुण मिळवत आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. अबॅकस ही Maharashtra तील एखाद्या लोकप्रतिनिधीने आणलेली पहिलीच योजना. गॅरंटी विकासाची, Prashant Bumb. गॅरंटी विकासाची, Aamdar Prashant Bumb.